Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पुणे जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांच्या वतीने घेण्यात आलेल्या शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियान दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कन्या विद्यालय पाचशे एक ते एक हजार विद्यार्थी संख्या गटात प्रथम क्रमांक प्राप्त झाला. या उल्लेखनीय यशाबद्दल पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघ व I I B career institute यांच्या संयुक्त विद्यमानाने पिंपरी चिंचवड आणि भोसरी परिसरातील सर्वोत्कृष्ट शाळा, गुणवंत मुख्याध्यापक, गुणवंत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या भव्य कार्यक्रम सोहळा दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मॉडर्न हायस्कूल निगडी या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे एकोणनव्वदवे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस हे प्रमुख उपस्थिती म्हणून हो लाभले होते. शिक्षक आपल्या कर्तृत्वाने विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण शोधून त्यातील सृजनशीलतेला वाव देत नवीन सुजाण संस्कार माणूस घडवण्याचा प्रयत्न करत असतो. तसेच विद्यार्थ्यांमधील सुप्त गुण जागृत करून समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आयुष्यभर करत असतात. अशा सर्वांच्याच समाज घडविण्यामागे सिंहाचा वाटा असतो. म्हणून पिंपरी चिंचवड परिसरातील विद्यालयामध्ये गुणवंत संवर्धन अभियान राबवून प्रत्येक शाळेतील नाविन्यपूर्ण उपक्रम शोधण्याचा प्रयत्न केला गेला व यामध्येच कन्या विद्यालयाला उत्कृष्ट यश प्राप्त झालेले आहे. या निमित्तानं आयोजित भव्य कार्यगौरव शाळा कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या शुभ हस्ते पाचशे एक ते एक हजार या विद्यार्थी गटात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल कन्या विद्यालयाच्या आदरणीय प्रभारी मुख्याध्यापिका सौभाग्यवती उर्मिला पाटील, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सन्मानचिन्ह व सन्मानपदक देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या उत्कृष्ट यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे पश्चिम विभागाचे अधिकारी श्रीमान मोहिते सर व सहाय्यक अधिकारी श्रीमान गायकवाड सर यांनी विशेष अभिनंदन केलं. तसेच कन्या विद्यालयाच्या स्कूल कमिटीचे सद सर्व सदस्य यांनीही या यशाबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन केलं व कार्यक्रम संपन्न झाला.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.